नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर नाश्ता वगैरे झाला आहे, आता काम करायला खाली आलेली आहे. ते बघा आज संकष्टी आहे, पोरीचा उपवास आहे, स्वामींची गाणी लावले ते. चला काम करून घेऊया. तर बघा काम वगैरे झालं, ऑफलाईन फॉर्म भरायचा होता, झेरॉक्स वगैरे देऊन आली आहे, सही वगैरे देऊन आली. आता बघू कधी भरतात त्या फॉर्म, म्हणजे आपल्याला मॅसेज बी येईल, मग फोन नंबर द्यायचा आहे त्यांना. बघू. तर जेवण बनवायला बघा दूध गरम करायला ठेवलं आहे, वाटाणा बटाट्याचं कालवण करावं म्हणलं पटापटा, जीव येईल. दीदीचा काय उपवास आहे आज, चला उरकूया. या बघा सर्वांनी जेवायला.
वाला बेड, फिक्स वाला बेड बनेगा ना, यहाँ से चढ़ के जाने का ऊपर वाले बेड पे, और ऊपर वाले बेड पे भी मतलब।
तर बघा जेवण वगैरे झाले, बसली जीव भांडी घासते खाली, मी बसली वरती, पाणी गरम करायला ठेवले, म्हणजे आंघोळ्या करत आली. कटाळ्याला झालं नुसतं, पाय नाही दुखायला लागलं ते घरात बसणे जरा कमी झालं की मग योगा क्लास चालू करेल. पोरी बी जातील डान्स क्लासला मग, कारण पाऊस पाणी लगेच घुसते, मग मला घरात बाहेर निघता बी आहे माहिती. तर बघा मी टी व्ही बघते. तर बघा त्या दिवशी ते गेलेलं ना रे गाडीवरती, तर वायर तुटलेली ती बनवली. आज मग रिक्षावर गेलं चालवायला, तर आज बघा टायर पंक्चर झाला, म्हणून पंक्चर काढला, इथपर्यंत आलं पोचलं तवर दुसरा टायर पंक्चर झाला. तर बॅड लगत चालू झाल्यागत झाले आमच्या मागं, कोणी काय म्हणजे नजर लावली का काय काय समजानाच. का तर पैसे एक रुपया राहायला तयार नाही जवळ होतं, ते सगळं पैसे संपले. काय माहीत देव आमची किती परीक्षा घेणार आहे. कारण की कामाला जावं म्हणलं तर रिक्षामध्ये लॉस जातोय, कामाला जात्यात येत्यात, चार पैसे काय येईना बी आपलं. मी पण घरामध्ये काय करावं तेच कळत नाही. त्यांचं गाडीचा टायर पंक्चर झाला म्हणून एक टायर काढ, टायरची प पंक्चर काढला तर दुसरा टायर बी पंक्चर झाला. बघ ना बघ ना, आणि नुसता पैसा घालवतोय, पैसा यायचं नाव घेत नाही. मी तर ना लय परेशान व्हायला लागले माहिती का. पाणी दे तिला आंघोळीला. कुठं जाऊ काशी करायला? हा मग जा म्हणतीयस तू, कुठं जाऊ मग? माणसाचं डोकं चालत नाही असं काय व्हायला लागलं तर. तुम्ही सांगा आता पैसे नसणार तर घर कसं चालवायचं? नुसतं माझं तर मला टेन्शन नुसतं कसं तरीच व्हायला लागलं. काय आता त्यांना उठवेल थोड्या वेळाने, मग जातील रिक्षावर, जेवले तर झोपले ते जरा.
पण बघूया कोल्ड कॉफी कशी बनवते ती. मी पण पहिल्यांदा ट्राय करते, बघते कशी जमते का नाही. पण कॉफी बनवूया चला. तर बघा आता साखर थोडी टाकतो आम्ही. एवढं बस आहे का नाही चिव? एवढी टाकली आणि आता कॉफी टाकतो. त्याला हलवून घेऊया आपण. बनती का पण? बनती बघूया, ट्राय करायला काय जातं हे का नाही. पहिल्यांदा बनवते मी. हे बघा, आता ही कॉफी मी आणि चिव पिणार आहे. मी पहिल्यांदा बनवलेली कॉफी. हम्म हम्म एक नंबर लागते ग अशी बी कॉफी. आडवी पडली ती झोपच लागली. तर आता दीदी आली क्लासवरून. दीदी आता आंघोळीला चालली आहे. दीदीची आहे आज उपवास, संकष्टी आहे म्हणून, कारण की शाळेतनं आल्याल्या क्लासला जायचं असतं. तर बघा ही झोप, आंघोळ वगैरे केला, अभ्यास वगैरे करून झोपली आहे. तर आता मी उठली, मी पण मला बी डुलका लागलेला. तर म्हणलं आता पटापट स्वयंपाकाला चालू करायचं, म्हणजे मोदक वगैरे बनवायला लागेल. गणपती बाप्पाला आज उपवास आहे तर तिच्यासाठी काहीतरी जेवण बनवायचं आहे पटापटा. तर चला उरकूया आपण. जिला घेऊन आली आता चिवला झाडू मारा म्हणलं तर खाली जाऊन बसली आहे, ती पूजा करती. तर धावती काही आता किचन पुसती आहे पटापटा. किचन सकाळी पुसलं नव्हतं. खाली ठेव, खाली ठेव, इथं खाली ठेव. काय करायचं, मान्य आण म्हणून म्हणून मग कंटाळली, पण बिचारा आणून नाही देत. करायचं आता आपलं असंच काय कसं तरी पावसाळा घालवायचा. वरती पाण्यात पडेल बघ ते, ओपन झाले पाणी, नीट झाक पाणी, पाणी नीट झाक. बघा येताना तेल आणलं एक किलो, पाव किलो शेंगदाणे, नारळ आणलाय, मोदक बनवायच्यात, मीठ आणलं या, इलायची बी आणली, मटण मसाला आणलाय. बघा ही चटणी आणली. चटणी आहे घरामध्ये पण आम्ही पाळतो सगळं, त्यामुळं मग ती हात लागलेला आहे. तर आपलं हे घ्या चांगलं घेऊन आली आहे. बघू आता नंतर चटणी आणील, कारण की मी बाजार भरते पण ह्या टायमाला बाजार नाही भरला आहे. बघा गूळ मेथी आणली आहे. तिथं गेल्यावर दुसरंच काहीतरी बनवायचा विचार आला म्हणून मग हे घेऊन आली आहे, चणा आणि वांगा आणि टोमॅटो. पाव किलो बघा चाळीस रुपये, हे पाव किलो वीस रुपयाचं आहे, ऐंशी रुपये. आता तिथं नव्वद रुपये बोलत होता. तर या महिन्यात बाजार भरील भरील म्हणून दुकानाने काय बाजार भरायला भेटला नाही. आता पाच किलो तेल, साखर, परत डाळी एक किलो सगळं असतं, पण ह्या महिन्यात नाही भरलं, त्यामुळे एक एक किलो आणून खायला लागतं आहे. तर बघा आता ह्यो महिना कसं तरी घालवायचा. आता किती दिवस राहिले आहे, अजून आठ दिवसच राहिले, तरी बी दहा दिवस तर आहेच. पगार झाला की मग पहिला बाजार भरणार आहे, कारण पहिला बाजार लागतो बाबा घरामध्ये. हे थोडं मोडं नाही आपल्याला जमत.
चला चालू करते. हिनं किचन पुसलं की भात बीत घालते एका साईडला, म्हणजे कालवणाचं तयारी करते. दीदी करते पूजा, थांबा तुम्हाला धावते. काय गो?
नवीन लवली डिओ एक्सॉटिक नॅचरल फ्लावर्सच्या सुगंध.
तर बघा जेवण झालं सर्व बनवून, पण चंद्रोदय तर किती उशीर आहे, पावणे दहाला आहे. ह्यांना जेवायचं आहे, फटाफटा झालं आहे जेवण. आता बघा जा पोरींना सगळा पसारा बिसारा एका जागी केला ती, तर तिला आधार कार्ड लागतो म्हणून गेली झेरॉक्स मारा दोघी बहिणी बहिणी. तर आपण बसले, लई पाय दुखायला लागलं, कधीची उभी होती तर. तर चला बाहेर बघा वारं सुटलं आहे कसलं, हवा बघा नुसती धडधड धड. तर बघा हे झोपले ते, आता झोपायची तयारी चालू झालेली आहे आमची. तर बघा व्हिडिओ कसे आहेत कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पुढे पाठवा. कसे वाटतात ते बी सांगा कमेंटमध्ये. सगळ्यांना गुड नाईट.